Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. माझ्या प्रिय बाळा, आज तुमच्यापुढे हा संदेश येणे तुमच्या भाग्याचे लक्षण आहे. जेव्हा जेव्हा मी तुम्हाला आशीर्वादाने भरतो आणि तुम्हाला उंचावतो तेव्हा काही प्रगतीचे मार्ग तुमच्यासाठी उघडू लागतात. ते स्वीकार करा, आनंदी राहा. प्रत्येक क्षणाला आनंद तुमच्या मार्गात येत आहे, प्रवेश करत आहे. तुम्ही फक्त होकार देऊन त्यासाठी स्वीकार करण्यासाठी तयार व्हा. कधीकधी तुम्हाला असे वाटेल की काही नकारात्मक माझ्या बाजूने प्रवाहित होत आहे, पण तेच नकारात्मक मी तुमच्यापासून दूर करायला आलो आहे. कोणताही वेळ लागणार नाही आणि तुम्ही आशीर्वाद प्राप्त कराल. जेव्हा जेव्हा तुम्हाला असे वाटते की खूप काही गोष्टी मनाप्रमाणे घडत आहेत आणि खूप काही गोष्टी मनाविरोधात घडत आहे, तेव्हा फक्त शांत राहा आणि सर्व काही घडत असताना शांतता पाळा, धैर्य ठेवा, कारण देव तुमच्यासाठी ऊर्जावान आशीर्वाद पाठवत आहे. कधीकधी तुमच्या मनाला भय, भीती ग्रासू शकते, कारण नकारात्मक ऊर्जा निरंतर तुमच्या आजूबाजूला असतात. त्या तुमच्यावर खूप काही प्रभाव टाकण्याचा प्रयत्न देखील सुरू करतात. जर तुम्ही त्यांना आपल्यात स्वीकार केले तर त्या तिथेच थांबतात आणि तुमच्या प्रत्येक कार्यात बाधा निर्माण करतात. पण जर तुम्ही प्रतिकार केला, देवाचे स्मरण केले, देवाला आठवण केले, देवाचे ध्यान केले, नाम जप केले आणि देवाला प्रार्थना केली तर त्या नकारात्मक ऊर्जा तुमच्यापासून दूर जाऊ लागतात. हा संदेश तुमच्यापर्यंत येणे म्हणजे तुमच्या भाग्याचे द्वार उघडणे होय. जर तुम्ही हा पवित्र संदेश ऐकत आहात तर तुम्ही माझ्या आज्ञेत आहात असे मी मानतो आणि हा संपूर्ण संदेश तुमच्यासाठीच पाठवण्यात आला आहे. त्याला संपूर्ण ऐका आणि मनपूर्वक त्यातील दिलेले आशीर्वाद मनापासून स्वीकार करा. श्रद्धेने जेव्हा तुम्ही आशीर्वाद स्वीकार कराल तेव्हा तेव्हा तुमच्यासाठी अद्भुत, चमत्कारिक आणि आशीर्वादित करणारे आशीर्वाद येऊ लागतील. तुम्ही जर या क्षणाला म्हणाल की काही चमत्कार घडले पाहिजे, पण तुम्ही त्यावर विश्वास ठेवला पाहिजे, केला पाहिजे, तर ते घडणार आहे. कारण तुमचा विचार तुम्हाला त्या सकारात्मक दिशेने प्रवाहित करायचा आहे, तरच चमत्कार घडतील. तुम्ही अपेक्षित यश प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करा, कारण प्रयत्नात मोठे यश तुम्हाला मिळणार आहे. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुमच्यापर्यंत आला आहे तर स्वतःला भाग्यशाली स्वामींचे प्रिय बाळ माना, कारण स्वामींनी तुमची निवड करून तुमच्यापर्यंत हा संदेश पाठवला आहे. तुमची ऊर्जा वाढेल, तुम्ही सकारात्मक विचार करू लागाल आणि स्वामींवर विश्वास ठेवल्यास तुम्हाला चमत्कारांचा अनुभव आकर्षित होईल. जर तुम्ही या संदेशाची निवड करून हे ऐकत आहात तर तुम्ही सर्वोच्च आशीर्वाद प्राप्त करत आहात. स्वामी तुम्हाला आर्थिक सबलता, आर्थिक संपन्नता, विपुलता आणि भरभराटीने भरण्यासाठी आशीर्वादित करतात. जर तुम्ही हा संदेश पूर्णपणे स्वीकारला तर ते अद्भुत चमत्कार अदृश्य शक्तीद्वारे तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या इच्छा पूर्ण केल्या जातील. कधीही स्वतःला कमी लेखू नका. जेव्हा तुम्ही स्वतःला परिपूर्ण करण्यासाठी एक प्रत्येक प्रयत्न कराल, तो प्रयत्न यशस्वी करणारे आशीर्वाद देव या संदेशाच्या माध्यमातून तुम्हाला प्रदान करत आहे. कधी तुम्हाला वाटेल की खूप उशीर होत आहे, मी जे काही मागत आहे ते माझ्या मार्गात नाही, मला दिसत नाही, स्पष्टपणे माझ्या समोर नाही, पण देवाचे अफाट अनंत कार्य तुमच्यासाठी सुरू झाले आहे यावर विश्वास ठेवा. तुम्ही त्या प्रत्येक कार्यात यशस्वी व्हाल आणि आनंदी व्हाल. स्वामी माऊली तुमचे घरदार सुखाने भरोत, आनंदाने भरोत. स्वामी माऊली तुमच्यावर चमत्कारांचा, आशीर्वादांचा वर्षाव करोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेव. माझे कार्य तुझ्यासाठी सुरू झाले आहे, ते अफाट आणि अनंत आहे. तुला जरी काही परिवर्तन स्पष्टपणे दिसत जरी नसले तरी ते पडद्याआड सतत घडत आहे. विचार करा आणि कृती करा, कारण कृतीने तुम्ही ते आशीर्वाद प्राप्त कराल. चमत्कार घडतील, अद्भुत शक्ती तुम्हाला सहाय्य करेल. देवाची अद्भुत शक्ती तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला त्या सर्व गोष्टी देईल आणि तुम्ही अत्यंत आनंदाने परिपूर्ण केल्या जाल. तुम्ही तुमच्या वेदना, दुःख आणि ताणतणाव सर्व काही संपलेले पाहाल, कारण देव तुमची ऊर्जा वाढवत आहे. देवाची सकारात्मक आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवल्या जात आहेत, ते स्वीकार करा, कारण देव तुमच्या प्रत्येक मनोकामनेला पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला प्रदान करत आहेत आणि तुमच्यातून ती नकारात्मक ऊर्जा बाहेर काढून टाकत आहेत. जर तुम्ही हे असे स्वामी माऊलींचे दिव्य आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर चमत्कार घडतील, सकारात्मक ऊर्जा तुम्हाला मिळेल आणि तुम्ही अगदी आनंदाने परिपूर्ण व्हाल. तुमच्या इच्छा सर्व काही पूर्ण होतील. स्वामी माऊलींचा श्री स्वामी समर्थ हा जप करत राहा. तारक मंत्राचे तीर्थ अवश्य घ्या आणि तुमच्या घरातील प्रत्येक सदस्याला द्या. त्यातील आशीर्वाद, चमत्कार तुम्ही अनुभव कराल. स्वामींच्या नामाने जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली तुम्हाला, तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद देवो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.